श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या आयुष्यामध्ये शत्रुपीडा वाढत चाललेली आहे. घरातील लोक त्रास तर देतातच, घरातील लोक भांडतातच, घरातील लोक नावं ठेवतातच, त्याचबरोबर समाजामध्ये सुद्धा शत्रुपीडा जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. कामधंद्याच्या ठिकाणी म्हणा, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा, प्रत्येक वेळेस आपण सरळ जरी बोलायला गेलं तरी पुढचा व्यक्ती जो आहे तो निगेटिव्ह ती गोष्ट घेतो आणि प्रत्येक वेळेस तो वादविवाद करण्याच्या दृष् दृष्टीनेच आपल्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत असतो. आपण कितीही भलेही चांगलं बोला, आपण कितीही त्या व्यक्तीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करा, परंतु तो व्यक्ती जो कोणी समोर आहे तो नाही, तो त्याला आपल्याबरोबर भांडण्याचाच मूड असतो, त्याला आपल्याबरोबर भांडायचंच असतं. आपण ज्या पद्धतीने म्हणतो वांग्याचा राग काट्यावरती काढायचा, सॉरी काट्याचा राग वांग्यावरती काढायचा, त्या पद्धतीने ही घटना घडतात. आता हे कशामुळं घडतं, तर हे घडतं शत्रुपिढेमुळं. बहुतेक वेळा तर असं असतं घरातीलच लोक शत्रू असतात, बहुतेक वेळा बाहेरची लोक शत्रू असतात. पण कसं असतं, आपण म्हणतो एक वेळ बाहेरचा शत्रू परवडला, परंतु घरातला शत्रू परवडत नाही. घरातला शत्रू गोड बोलून आपला काटा काढतो, गोड बोलून आपली खोड मोडतो. बाहेरचा शत्रू एकतर वादविवाद करून काहीतरी काय म्हणतो आपण थोडं कामामध्ये कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम करून आपल्याला समजतं की हा आपल्या विरोधात चाललेला आहे, हा आपल्याला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, हे समजतं. पण ज्यावेळेस घरातील शत्रू असतो, ज्यावेळेस रिलेशनमधील शत्रू असतो, ज्यावेळेस मित्रपरिवारामधील शत्रू असतो, त्यावेळेस कुठेतरी कोणत्या तरी बुवाकडं, ज्योतिषाकडं कुठेतरी जातो, कुठून तरी काहीतरी लिंबू, काळे काळे धागे, काळे कपडे काहीतरी आणून आपल्या दरवाजाच्या समोर ज्यावेळेस टाकतो, त्यावेळेस आपल्याला काय करावं काय करू नये हे काही सुचत नाही. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, अरे मी तर कुणाचं काही वाईट केलेलं नाही, मी तर कुणाच्या अध्यात्मात नाही, तरीही लोक माझ्या बाबतीतच असं का वागतात, मलाच लोक जाणून बुजून का त्रास देतात. त्यावेळेस कुठंतरी आपण डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात करतो, आपल्या मनाचं खच्चीकरण व्हायला सुरुवात होते. आपल्याला विनाकारण कोणीतरी काळी बाधा करते, कोणीतरी काळी जादू करते, कोणीतरी इडापिडा करतंय, कोणीतरी कुठून तरी काहीतरी आणून आपल्यावरती जादूटोणा करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या हसत्या खेळत्या घराला, हसत्या खेळत्या संसाराला कोणीतरी नजर लावतंय. त्यावेळेस कुठंतरी आपल्याला खूप दुखल्यागत होतं, खूप टॉर्चर झाल्यागत होतं की बाबा रे माझ्याच बाबतीत का. जर तुमच्याही बाबतीत असं होत असेल आणि तुम्हाला यावरती पर्याय सापडत नसेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. कितीही जालिम, किती भयानक, किती कसाही शत्रू असू द्या, तो क्षणात संपल्याशिवाय राहणार नाही. आता संपणे म्हणजे मरणे का हो? नाही, असा अर्थ घेऊ नका. चुकीचा अर्थ कधीच घ्यायचा नाही आणि कधी कुणाविषयी वाईट आपल्याला चितायचं सुद्धा नाही, कारण सरस्वती माता आपल्या जिभेवरती बसलेली आहे. प्रत्येक सेकंदाला छत्तीस वेळा सरस्वती माता तथास्तु म्हणते, म्हणून कधीही कुणाविषयी वाईट निंदा नालस्ती आपल्याला करायचीच नाही. सांगण्याचं तात्पर्य असं, संपणे म्हणजे आपल्या आयुष्यातून तो दूर होणे किंवा आपल्यापासून तो खूप लांबवर जाणे किंवा त्याचं शत्रुत्व जे आहे ते संपून मैत्रीमध्ये त्याचं रूपांतरण होणे, याला म्हणतात शत्रू संपणे. तर अधिक वेळ न घेता आपण उपायाला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जो पहिला उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. कृष्ण पक्षात करा, शुक्ल पक्षात करा, कोणत्याही शनिवारी जरी केला तरीही चालेल. घरातील कोणीही हा उपाय करू शकतो, काही हरकत नाही. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. आता लवंग, लवंग सर्वांना माहिती आहे. फक्त लवंग घेताना शाबीत असावी, तुटलेले फुटलेले नसावे, तिला पुढे फुल असावं म्हणजे बोंड असावं आणि जे मध्ये ते बोंड असतं तेही असावं. कुठेही तुटलेले फुटलेले खराब लवंग घ्यायचे नाही. अशा तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना काळी मिरी सर्वांना माहिती आहे, काळी मिरी तुम्हाला चिमूटभरच लागणार आहे. चिमूटभर काळी मिरी तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला लागणार आहे का काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा, काळ्या रंगाचा इतकासा छोटासा कपडा आणि भीमसेनी कापूर. आता ताई भीमसेनी कापूर खूप महाग आहे, भीमसेनी कापूर भेटतच नाही, काही हरकत नाही, भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर तुम्हाला जो भेटेल तो घेतला तरीही चालेल. हे सर्व साहित्य घ्यायचं. तुमच्या घरातील जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला तोंड करून एका आसनावरती स्वच्छ हातपाय वगैरे धुवून बसायचं. हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये घ्या. त्यानंतर छोटासा पाट किंवा चौरंग घ्या, तो समोर ठेवा. त्यावरती प्रथम जो तुम्ही काळ्या रंगाचा छोटासा कपडा किंवा रुमाल जे काही घेतलेला आहे ते ठेवा. त्यावरती सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, ज्या सात लवंगा सांगितल्या या सातही लवंगा तुम्हाला या कपड्यावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर चिमूटभर काळी मोहरी जी आहे ती काळी मोहरी सुद्धा तुम्हाला या कपड्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर ना हे ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, अजून कोणती वस्तू सांगितली, हा कापूर जो भीमसेनी कापूर सांगितला, हा भीमसेनी कापूर जर घेतला तर भीमसेनी कापूर ओबडधोबड असतो. याची एक जरी वडी ठेवली तरी चालेल किंवा तुम्ही जो कोणता कापूर घेणार आहात त्याच्यात तीन चार वड्या किंवा पाच सहा वड्या जरी ठेवल्या तरीही चालेल. हे सर्व ठेवायचं, त्याची एक पोटली तयार करायची. ही जी पोटली आहे तयार केलेली ही तुमच्या स्वतःवरून क्लॉकवाईज सात वेळा फिरवून घ्यायची, डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा फिरवून घ्यायची. त्यानंतर ना तुम अँटी क्लॉकवाईज सात वेळा फिरवायची. पहिल्यांदा क्लॉकवाईज फिरवा, नंतर ना अँटी क्लॉकवाईज, म्हणजे पहिल्यांदा सुलट दिशेने फिरवा, नंतर ना उलट्या दिशेने सात वेळा फिरवून घ्या, सात सात वेळा फिरवून घ्यायची. हे फिरवून झाल्याच्या नंतर आता स्वतःवरूनच काय फिरवायची, तर आपल्या घरादाराला नजर लागलेली आहे म्हणून आपल्या स्वतःवरून ती फिरवून घ्यायची आहे, आपली शत्रुपीडा कमी करायची आहे. ही पोटली तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीवरून जरी तुम्ही सात वेळा क्लॉकवाईज सात वेळा अँटी क्लॉकवाईज जरी फिरवून घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे फिरवून घेतल्याच्या नंतर जे तुमची धूप जाळायची जे कोणतं भांडं आहे, जे कोणती पंती असेल किंवा लोखंडी भांडं असेल त्यामध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची. त्या पोटलीवरती पुन्हा दोन कापराच्या वड्या घालायच्या, ह्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या. जोपर्यंत ही जी पोटली आहे कापडासहित पोटली तुम्हाला काय करायची आहे, प्रज्वलित करायची आहे, जाळायची आहे. कापडासहित ही पोटली जाळायची पूर्णपणे. जोपर्यंत ही पोटली जळत नाही, त्यातील मोहरी तडतडत नाही, तोपर्यंत तुम्हाला यामध्ये कापूर ॲड करायचा आहे. ही पोटली पूर्णपणे जळाल्याच्या नंतरनं पूर्णपणे जळाल्याच्या नंतरनं ही पोटली जळत असताना तुमचे दरवाजे, खिडक्या जे काही आहे ते सर्व तुम्हाला ओपन ठेवायचे आहे, जेणेकरून घरामधील जी काही बाधा आहे, जी काही पीडा आहे, जे काही दोष आहेत, जी काही समस्या आहे त्या सर्व बाहेर जातील, निगेटिव्हिटी बाहेर जाईल. यासाठी हे सर्व प्रज्वलित करत असताना मुख्य दरवाजा, खिडक्या हे सर्व ओपन ठेवायचं. हे पूर्ण प्रज्वलित झाल्याच्या नंतर ही जी राख उरेल किंवा हे जे काही पूर्ण नाही जळालं, हे जे काही उरेल ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. किंवा तुमच्या जवळपास तुम्ही गावाकडे वगैरे राहताय, जवळपास जिथे मोकळी जागा आहे तेथे दक्षिण दिशेला जरी फेकून दिलं तरी चालेल, निर्माल्यामध्ये टाकलं तरी चालेल, किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या म्हणजे वडाचा असेल, पिंपळाचा असेल तर त्याच्यात तिथे थोडासा एक छोटासा खड्डा करायचा, त्या खड्ड्यामध्ये जरी तुम्ही हे गाडून जरी टाकलं तरीही चालेल. हा उपाय खूप प्रभावी आहे. किती वेळा करायचा तर तुम्ही हा उपाय चार शनिवार, पाच शनिवार किंवा सात शनिवार जरी केला तरी तुमच्या आयुष्यामध्ये शत्रू नावालाही उरणार नाही. खूप जालिम, खूप प्रभावी असा उपाय हा आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय सांगते. हा दुसरा उपाय सुद्धा तुम्हाला शनिवारच्याच दिवशी करायचा आहे. घरातील कोणीही हा उपाय करू शकतो. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. आता सर्वांना काळी मिरी माहिती आहे, तर तुम्हाला सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. अख्ख्या काळ्या सात मिऱ्या तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. ह्या सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या. या सात काळ्या मिऱ्या तुम्हाला काय करायच्या आहे, तुमच्या उजव्या हातावरती ठेवायच्या. उजव्या हातावरती ठेवून एक मंत्र सांगते. या मंत्राचं एकावन्न वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे किंवा जी व्यक्ती जाणून बुजून तुम्हाला त्रास देते, जी तुमची सासू असो, भाऊ असो, बहीण असो, कलिक असो, किंवा तुमचा नवरा असो, बायको असो, तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, कोणीही असो, त्या व्यक्तीचं तुम्हाला या मंत्रामध्ये नाव घ्यायचं आहे. आता समजा मी हा उपाय दाजींसाठी करते तर मी तिथे दाजींचं नाव घेते, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सासूचं सुनेचं ज्याचं कुणाचं नाव घ्यायचं आहे तिथे तुम्ही नाव घेऊ शकता. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम रीम, ह्या मिऱ्या हातामध्ये धरायच्या, सात मिऱ्या, मिऱ्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अख्ख्या अशा शाबीत मिऱ्या असाव्यात. सात काळ्या मिऱ्या उजव्या हातामध्ये धरल्या. त्यानंतर ना मंत्र एकावन्न वेळा असाच म्हणायचा हा. ओम रीम श्रीम सचिन, ओम रीम श्रीम सचिन शत्रू पीडाय स्वाहा. ओम रीम श्रीम सचिन शत्रू पीडाय स्वाहा. ओम रीम श्रीम कार्तिक शत्रू पीडाय स्वाहा. ओम रीम श्रीम सुमित्रा शत्रुपीडाय स्वाहा. ओम रीम श्रीम वत्सला शत्रुपीडाय स्वाहा. ओम रीम श्रीम भक्ती शत्रुपीडाय स्वाहा. अशा प्रकारे एकावन्न वेळा तुम्हाला हा मंत्र नाव त्या व्यक्तीचं नाव घेऊन म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्याच्या नंतर ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या मिऱ्या तुम्हाला अशाच प्रकारे हातामध्येच धरून तुम्हाला तेथून उठायचं, जेथे मोकळी जागा आहे त्या ठिकाणी जायचं, घराच्या बाहेर, हां घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, जिथे कुठे मोकळी जागा आहे जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करायला येणार नाही अशा ठिकाणी जायचं. दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं, मूठ ओपन करायची, मूठ ओपन करून त्यातील पहिली काळी मिरी घ्यायची, तुम्हाला ही काळी मिरी दक्षिण दिशेला म्हणजे समोर फेकायची. त्यानंतर ना दुसरी काळी मिरी घ्यायची, दुसरी काळी मिरी उत्तर दिशेला डोक्यावरून फेकून द्यायची. तिसरी काळी मिरी पूर्व दिशेला फेकून द्यायची, चौथी काळी मिरी पश्चिम दिशेला फेकून द्यायची. चार काळी मिऱ्या गेल्या. पाचवी काळी मिरी जी आहे ती तुम्हाला अवकाशाकडे वरच्या दिशेला फेकायची. सहावी काळी मिरी जी आहे ती धरणी मातेकडे खाली फेकायची आणि त्यावरती डाव्या पायाची जी टाच आहे चपलेसहित ती टाचेने ती मिरी काय करायची, कुस्करायची आहे किंवा दाबायची आहे, पायाच्या टाचेने ती फोडायची आहे. उरलेली एक जी काळी मिरी आहे ही काळी मिरी तुम्हाला तुमच्या पाठीमागच्या साईडला जोरात फेकून द्यायची आहे, खूप लांब असा हाताला हिसका देऊन फेकून द्यायची आहे. हा उपाय करून झाल्याच्या नंतर ना थेट तुम्हाला तुम्हाला सॉरी थेट तुम्हाला घरी यायचं आहे. येताना कुणाबरोबर हे बोलायचं नाही, मोबाईल घेऊनच जायचं नाही. आलात की डायरेक्ट तुम्ही ज्यावेळेस उपाय करण्यासाठी येत आहे त्यावेळेसच एक बकेट वगैरे भरून बाहेर ठेवा, हातपाय स्वच्छ बाहेरच धुवायचे, त्यानंतर नाही डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ पाण्याने आंघोळ करणं शक्य तर आंघोळ करा, स्वच्छ हातपाय धुवा, चूळ वगैरे भरायची, त्यानंतर तुम्ही नित्यकार्य जे काही आहे ते तुम्ही करू शकता. पहा, हा जेव्हा तुम्ही हा उपाय जेव्हा तुम्ही करणार आहात तेव्हापासूनच तुमची शत्रुपीडा दूर होण्यास मदत होणार आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला शनिवारीच्या दिवशी दिवसभरात कधीही केला तरीही चालेल. पहिला जो उपाय सांगितला तो सुद्धा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केला तरीही चालेल. दोन उपाय सांगितलेले आहेत, दोन उपायामध्ये तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय करू शकता.
हा जो दुसरा उपाय आहे मिरांचा, सात मिऱ्यांचा, हा सुद्धा तुम्हाला चार शनिवार पाच शनिवार तुम्ही करू शकता. खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. या उपायामुळं तुमच्या जीवनातील शत्रू कायमचा नष्ट होईल. काळी मिरी, त्याचप्रमाणे काळी मिरी, का लवंग हे जे साहित्य आहे हे आपल्या जीवनातील बाधा दूर करण्यासाठी, तांत्रिक मांत्रिक कोणत्याही बाधा, कोणत्याही पीडा असू द्या, ह्या दूर करण्यासाठी हे अतिशय अतिशय उपयोगी आहे. म्हणून हे उपाय आपण अमावस्या म्हणा, पौर्णिमा म्हणा या दिवशी जरी केले तरीही चालेल. पहा, शनिवारी करायला नाही जमलं तर तुम्ही महिन्यातून जी अमावस्या येते, दर अमावस्याला जरी यातील एक जरी उपाय जरी केला ना तरीही तुमच्या जीवनातील शत्रुपीडा निश्चित दूर होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होताना दिसणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.